पहिली वस्त्र घातली, मग दुसरी वस्त्र घालायची आधी पाय पडायचे.
हा. पहिली वस्त्र कुठली?
ही.
हा.
मग दुसरी वस्त्र घालायच्या आधी पाय पडायचे.
ही भाजी आठवणी नका बरं का बाबा.
हा, कापलं का?
नाही.
मला दाखव त्या मोठ्या हातात. इकडे इकडे इकडे, ह्या ह्या.
या.
हा, चार पाच घे हातात.
हे.
काय आहेत ह्या? हा.
या दोड.
दोड.
हा.
मोहाच्या.
मोहाच्या.
आणि मग त्याच्या आतमध्ये अशा बिया येतात ना?
या राहतात या.
बरं, राहू दे.
हे.
हा, पण हे कोवळ्यात आता.
ठेवू ना?
ती हा ठेव. एक सोलून दाखव बरं ती.
हे.
नाही नाही, ती ती.
हे.
हा.
हे.
ती सोलायची.
हा.
ती आतली तुरट असते ना?
तुरट असते, ती टाकून द्यायची.
हा.
आणि त्याची भाजी करायची. सालींची. मॅडमला
मोठे ना, मोठ्या फोडून तेल.
हळूच नखात लागेल.
तेच तिला सांगितलं नग ए.
हा हा. याची भाजी.
मावशी, ती वानगोशीची एक बाई नाही का तिकडची, मी तुला दाखवते.
थांब. त्याच्यात काय काय टाकायचं अजून?
त्याच्यात काय नाही टाकायचं, उकळून घ्यायचं मीठ टाकून.
हा.
उकळलं ना तर मग घ्यायचं चाळणीमध्ये येऊन खुरसणं ते कोंड लागते नाही का, पावडर ती, लाल मसाला, कांदा कांदा भरपूर टाकायचा. मग त्याची सुकी भाजी करायची. मला टाइम असाच आला, वाल बी जा सांगायला टाकलं, पण टाइम नाही ना. वाल बी असलं ना अजून तेल झालं असतं.
बर, कर कर मग.
हा. आठवणी नका बाबा तुम्ही.
हो.